ಲೇಟ್ ಮಾಡಬಾರ್ದು, ನೀವೆಲ್ಲರೂ ಕ್ಷಮ ಮಾಡಬೇಕು. ಅವ್ರ ಅರ್ಜೆಂಟ್ ಕೆಲಸ ಇರೋದ್ರಿಂದ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಲೇಟ್ ಆಗ್ಯದ. ದಯಮಾಡಿ ತಪ್ಪು ತಿಳ್ಕೊಳ್ಳಾರ್ದ್ರೆ ಅವ್ರು ನಮ್ಮವ್ರ ಅಂತೇಳಿ ಒಟ್ಟ ಹಾಕೋಬೇಕು. ಮಲ್ಲಗೌಡರು ಲೇಟ್ ಮಾಡಿ ಬಂದಾರ, ದಯಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಪ್ರೇಮಕ್ಕೆ ಅವ್ರ ಮ್ಯಾಗಿರ್ಬೇಕು. ಅದೇ ಇಲ್ಲ, ಅವ್ರು ಯಾವಾಗೇ ಹೋಗೋದ್ರ ತಪ್ಪು ಯಾವುದೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕ ನಮ್ಮ ಮಲ್ಲಗೌಡರು ಬರ್ತಾರೆ. ಹರಿಯಾಣ. ಹಾ, ಕಾಲಿಗೆ ಕರಿ ಇರ್ಲಿಕ್ಕೆ ಬಾಕಿದ್ದು ವಿಕ್ರಮ ಗಾಯಕ್ವಾಡ, ಕೆಂಪು ಚೋಟಿ ಹರಿಯಾಣ. ದೊಡ್ಡ ಕುಸ್ತಿ ಲಕ್ಷ 51,000 ರೂಪಾಯಿ ಕುಸ್ತಿ, 51,000 ರೂಪಾಯಿ ಲಕ್ಷ. ನೋಡ್ರಿ, ನಾವು ಬರ್ತಾರೆ, ಬಂದಾರ ಬಂದಾರ.
विक्रम गायकवाड महाराष्ट्र अशी कुस्ती मैदानावर चालू आहे.
ಸಚಿನ್ ಸಚಿನ್ ಬೋಳೋಳಿ, ಸೋಯಲ್ ಸಿರಿಯಾಳ.
बघू शकता, काही सेकंदातच कुस्ती विजयी झालेला आहे विक्रम गायकवाड यांनी काही सेकंदात.
ಏ ಆಗಿಲ್ಲ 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 ಆಗಿಲ್ಲ. ಏ ಆಗಿಲ್ಲ ಸರ್, ಆಗಿಲ್ಲ ಸರ್, ಆಗಿಲ್ಲ ಸರ್.
तर कुस्ती परत एकदा लावलेला आहे मैदानावर, बघू शकता.
ಏ ಗಪ್ಪಾರಿ ಗಪ್ಪಾರಿ, ಎಲ್ಲ ಮಂದಿ ಗಪ್ಪಾರಿ.
पंचांनी निर्णय दिलेला नाही आहे.
ವಿಕ್ರಮ ಪಂಚ ಸೋಲ तुम्ही सोडा, तुम्ही सोडून ಇದು
बघू शकता, परत एकदा पटाला लागण्याचा प्रयत्न आहे विक्रम गायकवाड यांचा आणि कब्जे घेतलेला आहे विक्रम गायकवाड.
चांगला झाला तुम्ही चांगला.
तर बघू शकता, परत एकदा कुस्ती दिलेला नाही आहे.
ಆಗಿಲ್ಲ ಆಗಿಲ್ಲ, नाही झालं नाही झालं.
तर
हो विक्रम, हो पाय मोडू नका, चांगला कुस्ती झाला. पाया हात पाय मोडायचं नाही.
कुस्ती चांगली चालू आहे मैदानावर, बघू शकता.
हा, चांगला कुस्ती खेळा.
काही सेकंदातच दोन वेळा कुस्ती करण्याचा प्रयत्न होता विक्रम गायकवाड एक चकडावर.
गप कोण गप कोण कुस्ती कुस्ती.
बघू शकता, काही सेकंदातच परत एकदा कुस्ती झालेली आहे.
हा, झालं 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 झालं.
परत एकदा विक्रम गायकवाड हे विजयी झाले या कुस्तीमध्ये, बघू शकता.
चांगलं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.